बदलापुरात भाजपच्या माजी नगरसेवकानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शिवसेना भाजपात पुन्हा एकदा तणाव वाढला आहे. आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्यांकडे प्रवेश करतात, मी मुख्यमंत्र्यांकडे करून घेईन, असा थेट इशाराच भाजप आमदार किसन कथोरे यांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेच्या बंटी म्हसकर यांनी आमदार कथोरेंच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केल्यानं शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी कथोरेंवर उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. या दोघांचं अजूनही मनोमिलन झालेलं नसताना आता वामन म्हात्रे यांनी कथोरेंचा बालेकिल्ला असलेल्या बदलापूर गावातील भाजपचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश करून घेतला. यानंतर कथोरे यांनीही शिवसेनेला थेट इशारा दिला. हेमंत चतुरे यांनी निवडणुकीत बंडखोरी केल्यानं त्यांची भाजपमधून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यांना आता कुठेही थारा नसल्यानं ते शिवसेनेत गेले असं कथोरे म्हणाले. तसंच आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्यांकडे प्रवेश करतात, मी मुख्यमंत्र्यांकडे करून घेईन, असं म्हणत कथोरे यांनी शिवसेनेला थेट इशारा दिलाय. त्यामुळे आता बदलापुरात शिवसेना आणि भाजपमध्ये पुन्हा तणाव निर्माण झाला आहे.
हेमंत चतुर्थे यांना पक्षातूनच हकालपट्टी केली होती, हे तुम्हाला माहीत नसेल. बंडखोरी केली होती माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी आणि त्याला माझ्या घरातूनच नाही, मी त्या कार्यक्रमातून एका हकालपट्टी केली आणि नंतर तो त्याला जामीन झाला, कारण त्याला कुठं थारा नाही म्हणून तो तिथे गेला. आम्हाला जर फोडायचे असतील तर आम्ही बरेच घेऊ, ते उपमुख्यमंत्र्याकडे ते मी मुख्यमंत्र्यांच्याकडे करून घेईन.